मस्त सुंदर झाड आहे ना हे पिंपळाचं. मित्रांनो, थोडं ऊन पडलं आणि हवा जर मस्त सुटली तर पिंपळाची पानं मस्त आवाज करतात. संगीत मधुर आवाज असतो हा. आणि जोरात जर आ बघा, थोडासा जोर जोरात हवा आली ना तर बघा कसं आहे, संगीत असतं हे वेगळ्या प्रकारचं. हे बघा, ऐका तुम्ही कान देऊन. हे पानं हे एकमेकांना बघा, मस्त आहे ना. असं हे सुंदर वातावरण तुमच्या लक्षात यायला पाहिजे बाबा हो. कारण झाडाच्या पानात, झाडात एक संगीत असतं, खूप सुंदर. एखादं मंदिर, बुद्धविहार वगैरे असतं आणि तिथं असं झाड असलं तर खूप मस्त वाटतं. वातावरण चांगलं पाहिजे, निसर्गमय पाहिजे, तुम्हाला आनंद मिळणारच. खूप सुंदर वातावरण आहे हे बघा. सुख दुःख विसरा आणि या संगीताकडे बघा. ओके, संगीत हे मधुर असतं, फक्त आपले कान आतुर पाहिजे ऐकण्यासाठी.